शेजारच्याने टॉर्च ऑन करा. दीक्षा गायकवाड, दीक्षा गायकवाड. अरे, दोन्ही हातवर. शेजारच्याने ओरडा की तुम्हाला आनंद होत नाही का रे? ज्वेलरी सेट. तिसरं नाव श्याम श्याम शाद शाख सतन. अरे काय, घ्या दुसरी चिठ्ठी. जान्हवी, तुला बघ वाचता येते का? खूपच वेगळ्याच भाषेत आहे. वेळ कमी म्हणून मी पटपट नाव घेतोय. अभी अजीबू निसा बरकत अली शेख. भाभी, किधर हो तुम? शुक्ला, अनिता शिवकांत शुक्ला आहेत का? अनिता ताई, हातवर, हातवर, हातवर. 1, 2, 3, 4, 4. अधिका काळभोर, अधिका काळभोर, अधिका काळभोर. चला, आता जाऊया आपण थेट हेलिकॉप्टर काढूया आपण. नाही येत. ऐका, लगेच सांगा, नंतर जेवण करून इकडे येतील आणि म्हणतील नाव माझं निघालं होतं. नो. हजीर ते हजीर ते, बरोबर का नाही मान्यवर राजेंद्र दादा? बरोबर ना? ते सुचिता सतीश पाटील, सुचिता पाटील, गौतमी पाटील यांच्या लांबच्या मानलेल्या बहीण. दादा, राजेंद्र दादा, आपण एक एक चिठ्ठी काढा मान्यवर. खूप लकी ड्रॉ आहेत, शेवटसाठी खास ठेवलेलं आहे, सगळे आपण मिक्स करणार आहे. अलका श्रीदेवी शिरसवार, अलका श्रीदेवी, अलकाताई आहेत का? माऊली, हातवर लवकर. चला, वेळ झाला, शेवटचे 15 मिनिटं कार्यक्रमाचे. आहेत का? पाटील, आपणास विनंती आहे. हेलिकॉप्टर, ज्यांचा ज्यांचा नंबर लागेल, नंबर लागलाय आजपासून हेलिकॉप्टर राईड आणखी काही दिवसानंतर आहे, तोपर्यंत जरा डाएट करून वजन कमी करा. ताई, तुम्ही आहेत का? बसा बसा. हेलिकॉप्टर राईड मिळाली. तुम्ही आयुष्यात हेलिकॉप्टरमध्ये बसला होतात का याच्या आधी? नाही? क्या बात आहे. माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या. चला, या इकडे ताई, ऐश्वर्या वहिनी, या जरा. तुम्ही एक नाव काढा, मिक्स करा, तळातलं काढा. त्यांचा जीव खाली वर होतो, आमचं नाव खाली राहिलं असेल. माधुरी दोडमनी का दीडमनी? माधुरी दीडमनी, अडीच मनी कुठे आहेत? गेम सुरू करतोय, कार्यक्रम सुरू करतोय. ओके. संगीता राजेश आडागळे, संगीता राजेश आडागळे ताई कुठे आहेत तुम्ही? स्वतः पाहिजेत, आई नको, सून नको, सासू नको. संगीता आडागळे, हात वर, हात वर. तुम्ही आहेत का तिकडे? नाही येत वाटतं. पुढे म्हणतात तर. शेवटी लकी ड्रॉ म्हणतात त्याला, ज्याच्या नशिबात जाईल. सुनीता गोस्वामी, सुनीता गोस्वामी आहेत का? आहेत का? हेलिकॉप्टर राईड मिळाली. माऊली, तू आहे का? स्वतः सुनीता गोस्वामी पाहिजे. तुम्ही श्रेयश वहिनी, प्रीतम दादा यांच्या सौभाग्यवती आदिती चव्हाण, हेलिकॉप्टर राईड मिळाली. आदिती चव्हाण, तुम्ही स्वतः आहे? लग्न झालंय? झालंय? हे काय अंडर अरेस्ट झालंय का तुमचं? लग्न झालंय का विचारलं ते असं करतायत.
चला आता काय, जिसका हुआ वो भी अच्छा, जिसका नहीं हुआ वो भी अच्छा. पैठणी, ओके. आता ही पण पैठणी असेल बरं. ससाने नाही ना, सांबळे बघा नाही. उषा सांबळे कोण आहे रे? चला, ही शेवटची चिठ्ठी होती. यानंतर डायरेक्ट आपण आता फायनल घेतोय आणि मग शेवटी लकी ड्रॉ काढतोय आणि फॉरेनची ट्रिप सुद्धा. ओके, वहिनी आहेत का? सांबळे ताई कुठे आहेत? वहिनी, सांबळे वहिनी, हात वर करा रे. ए वहिनी, उठ की आता. जेसीबी आणू मॉडेल वहिनी. पैठणी आणि या बॉक्समधले एक पैठणीचं नाव. हा, 33 कोटी देव आहेत. जय मसोबा. ओके, नाव तुझा नमस्कार. पैठणी मिळतीये.
मंगल चंद्रकांत पवार आहेत का?
मंगलताई, कहा हो तुम? राजेंद्र दादा, वहिनी, जाऊ पुढे तुमची परवानगी घेऊन. हा, इथेच थांबायचं वर मान्यवरांनी. तोपर्यंत काय करायचं, मगाशी मी सांगितलं होतं, सगळ्यांनी उभं राहून होणार आहे का काय? चलो, जे मिळेल हातात. जरा स्वेटर काढ. ए आज ताई दे, काढ की अंगातलं स्वेटर काढ की, बघ किती भारी वाटतंय. चला पटकन, तुम्हाला तुमच्या सख्या नवऱ्याची शपथ, काढा पटकन, काढा लवकर. चला, जे असेल हातात मिळेल ते वर काढा. असं गोल गोल फिरवायचं. गाणं सुरू झालं की सेल्फी मिळणार आहे जान्हवी सोबत डायरेक्ट. जे भारी करणार आहे ते. चल, लाव गाणं. चलो चलो, कसं वाटतंय? कसा आहे सीन? कमॉन. हा, याला म्हणतात लोहगाव. कमॉन. तुम्ही तिघांनी, तिघींनी आणि वहिनी तुम्ही पण जॉईन व्हा. डान्स करायचा आहे. कमॉन, हात वर. आहा. तुमचा आनंद तुमच्या हातात आहे. कमॉन. वहिनी, कसं वाटतंय?
एकदम भारी.
डॉक्टर ताई, परत एकदा गोल गोल. Come on now. Come on वहिनी, चलो, हात वर, खाली, हात खाली. 1, 2 and 3. चलो, परत एकदा वर फेकायचंय. थ्री म्हटल्यावर 1, 2 and 3. Come on. आता जान्हवी पण येते तुमच्यासोबत नाचायला. जान्हवी पण नाचतीये. परत एकदा 1, 2, 3 म्हटलं की वर टाकायचंय, आधी फिरवायचंय. मी वर रुमाल टाकला की तुम्ही टाका. हा, चल बजाव. चलो, 1, 2, फिरवा. Come on.